मुंबईत कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं लोकार्पण. मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून बोगद्याची पाहणी. वाहन चालकांसाठी होणार मरीन ड्राईव्हपासून वांद्र्यापर्यंत सुखकर प्रवास. नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा स्वीकारला पंतप्रधान पदाचा कार्यभार. 18 आणि 19 जून रोजी संसदेचं पहिलं अधिवेशन व्हायची शक्यता. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब होणार. ठाकरेंच्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांची बैठक संपली. विधानसभा निवडणुकीसाठी कामाला लागण्याच्या उद्धव ठाकरेंच्या सूचना. स्वतःला यशवंतरावांचे वारसदार म्हणणारे वैयक्तिक टीका करतात. 2019 मध्ये भाजपसोबत जायचं ठरलं होतं. तटकरेंची पुन्हा शरद पवारांवर टीका. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गळती. रात्रभर पडलेल्या पावसामुळे पाणी मंदिरात. कोट्यवधीच्या कामांवर प्रश्नचिन्ह. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंसोबत गेलेले 40 आमदार घरवापसी करणार. काही आमदार संपर्कात. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचा दावा. Amravati त काँग्रेस आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने. काँग्रेस खासदार बळवंत वानखेडेंचे बॅनर्स फाडल्यानं राडा. भाजपने बॅनर फाडल्याचा आरोप. 4 जणांना पोलिसांकडून अटक. मराठा आरक्षणाची मागणी मान्य न झाल्यास विधानसभेला सर्वांची फजिती करणार, जरांगेंचा इशारा. तर याला पाडेन त्याला पाडेन म्हणण्यापेक्षा जरांगेंनी निवडणूक लढवावी, तायवाडेंचा मिश्किल सल्ला. Kalyan च्या मलंगगडमध्ये दरड कोसळली. घरावर दरड कोसळल्यानं एकाचा मृत्यू तर एक जण जखमी. जखमींवर उल्हासनगरच्या सेंट्रल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू.